नमस्कार मंडळी, एखाद्या डान्सवर संशोधन करून कोणाला नोबल पुरस्कार मिळू शकतो का? तर मित्रांनो, याचं उत्तर हो असंच आहे. पण मंडळी, हा काय साधासुद्धा डान्स नाहीये, हा आहे वॅगल डान्स. हा डान्स ना प्रभुदेवा करतो ना माधुरी दीक्षित करते. तर मित्रांनो, हा डान्स आहे मधमाशांचा. हो, मधमाशांचा. मधमाशा अन्नाचा शोध घेण्यासाठी, दिशा दर्शवण्यासाठी आणि या बाबतीत संवाद साधण्यासाठी एका विशिष्ट कोनात नाचतात. ही गोष्ट अभ्यास करून हेरली ती शास्त्रज्ञ कार्ल वॉन फ्रिश यांनी. त्यांनी या डान्सला वॅगल डान्स असं नाव ठेवलं. या वॅगल डान्समध्ये मधमाशा दुसऱ्या मधमाशांना अन्न कुठे आहे, किती आहे आणि कोणत्या क्वालिटीचं आहे हे नृत्याच्या माध्यमातून सांगतात. वेगवान नाच म्हणजे अन्न जवळ, मंद नाच म्हणजे अन्न दूर आणि नृत्याच्या कंपनावरून अन्नाची गुणवत्ता सुद्धा कळते. असा शोध फ्रिश या शास्त्रज्ञाने लावला. खरं तर या शोधाचा उपयोग मधमाशी पालकांना तर झालाच, त्यासोबत समस्त मानवजातीला सुद्धा झाला. जगातल्या या आगळ्या वेगळ्या डान्सच्या शोधाला नोबल तो बनताय बॉस. यासारखे इतर इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
याचबरोबर तुम्ही आमचे हनीबी वर्कशॉपसुद्धा अटेंड करू शकता. धन्यवाद.